झालं की पाच.
ठेवा
आता मंगलाष्टिका म्हणा, चला.
ठेवा इथं.
चला, आम्हाला नाही येत.
मंगलाष्टिका म्हणायची.
लावू का मोबाईल मध्ये?
हा लाव, मोबाईल मध्ये लाव.
अक्षदा वाट.
आणखी मोबाईल लावू.
अक्षदा वाटा सगळ्यांना.
बाहेर धर,
इथं अशा प्रकारे आमच्या बैलाचं लग्न चालले आहे, बघू शकता.
बाहेर न धर, बाहेर न धर तू. अक्षदा अक्षदा
मला अजून
काय कसल्या मंगलाष्टिका ग?
जरा तुला काय
मला पण दे की बैलपोळा आहे.
पण ती ब- बैल हे
आता मला अक्षदा टाकायचा म्हणजे मला का टाकायचं म्हणजे काय
कसल्या मंगलाष्टिका म्हणायच्या?
मंगलाष्टिका, बैल पोळ्याच्या मंगलाष्टिका. इथं ब बैलाचं लग्न आपल्या चाललंय बघा.
मला बैल धरल्या, मी अक्षता कसा टाकायचा?
तिथं असं नुसतं टाकाय नाही हाताने.
दोन्ही बैल दोन्ही हातात धरले हो.
मग आता ते आहे की आता मग धरलंय.
आता ती म्हणती त्याला कसा लावताय धरायला.
नाही दे वाटतं ती लात बीत द्यायची.
अगं हे सर्चच होय नाही.
अक्षदा पोचली का?
मग हे सर्चच होय ना.
पोचली पोचली, चला सुरुवात करूया.
सुरुवात करायची का? अक्षदा पोचली का सगळ्याला?
लग्नाला सुरुवात करायची
सुरुवात
अक्ष
का?
करायची का?
अक्षदा गावा नका.
अष्टिका.
लग्नाला सुरुवात करायची का?
मंगलाष्टिका म्हणायचं का? मराठी मंगलाष्टिका.
हँग झालाय माझा.
कोणचं पाय राहिला तर
मंगल अष्टका म्हणते मग.
आव
तुझे आहे.
मंगलाष्टिका.
हम्म, ते आहे.
हा
काय म्हणताय?
हीच आहे का बघ हे.
देव
त्याच्यात ते काय आहे बाळा ती?
हळद कुंकू वाळून दिसतं त्याच्यात.
ए ती कसं असतं?
लंगडा देव
हळद
असं असं धरायचं
आणला का?
हळद त्याचा अर्धा बरोबर दिसायचं
असं.
तुळशीचे लावल्यात त्यांनी, तुळशीचे लावल्यात.
त्याच्यात.
असू दे, काय नाही होत, मंगलाष्टिकाच आहे ते.
नाही, हीच आहेत का? हीच आहेत का?
मग मंगल लक्ष देत असते.
लग्नात बी ती चालते, त्यांचं लग्नात चालते, बायलाच्या लग्नात.
काय मंगलाष्टिकाच आहे की
माझं पाठ आहे सगळं, पाच पाठ आहेत
हम्म
कुठली असली तरी त्याला काय.
माझे.
हीच आहे, हीच आहे बाय.
शुभमंगल.
ब जवळ येऊन बैलाचं काढ की जवळ का दिसत्यात बैल बैल दिसत्यात का?
काढलंय की दिसते की. हा ठीक आहे.
नवरी कुठे आहे आता? कलावरी.
एकच दिसतो का दोन्ही?
नाही दोन्ही दिसते, ठीक आहे.
लग्नाला आलाय की ह्याला आलाय?
उठ बाळा.
मंगल.
हम्म तिकडची लाईट.
अरे भांड वाजवायचं भांड वाजवाय थांब की तर ला- संपलं की वाजवायचं प्रमाणात. लग्नाला बसलाय.
प्रेक्षक बसले. <laughs>
प्रमुख पाहुणे
बसून लग्न लावत्यात का? उभा राहा.
खुर्च्या बसू लागली.
बसूनच लावत नाही ते काय.
हम्म <laughs>
बसला मला दूध तांदूळ.
गोळी बांधली
शिंगोळे केल्यात पण बांधले नाही आहेत.
आणा की मग लग्न लावायचं आम्हाला तरी आणा की
दिद बांध ब- त्या भजी तळ्या त्याच्यात आहेत.
मग. चालली पुढल्या वर्षी बैल घेऊन गावात.
बाय बघा, मीच निघते का नाही दुपारात.
मग आता अजून तरी काय
काय लोक कसले अं, वाजत गाजत काढतात.
अहो नाही तर आता बैलच नाही पाहिले तर कुठे
आणि कशाचं फटाकडे वाजत होतं दुकानात मा दारात
राहिलेत काय? अरे लय झालं की.
जोत आणाय गेलेले ते.
जोता नाही.
हा.
कोण कुठं?
मोठीला बांध ते सोडावं लागेल आता.
मग ते नाही कोण बी नाही ते सोडायला लागत.
तिकडे टाकून पडलं खाली.
अडकवा शिंगात. फुग्याने नाही अडकवा.
उघडं बांधलंच नाही.
फुगत फुगावलं नाही काय.
सगळं खरं आहे.
फुग आणल्यात का?
असलं दरवर्षी बोंबल.
फुग फुग पण असते ती, फटाफटा वाजत्या.
असली तर मरणाचं सामान आणताय, पण त्याला नटवायचंच नाही.
फुग बांधायचं बैला.
नटवता नटवता तुम्हाला अंधारच पडतोय दररोज.
<laughs>
लवकर ओळखलं होतं तरी यंदा तरी.
लय लवकर उरकलो,
शुभमंगल.
त्या दिवशी लवकर होतं पण ते कोरोनाची वाट बघतच बसलो.
पाच वाजताच उरकलो. अरे पाच वाजताच उरकलो.
मग काय, आज लवकर उरकलं.
आज तरी लवकर टाकलं, नाही तर पार रात नऊ वाजत.
मंगलम शुभ मंगल सावधान.
आता आल्या बाई, बैलांना जाऊ दे.
आता किती लग्न मंगल कार्यालय सात का
किती सात ते का पाच ते?
पाचवी या.
पाचवी?
पाचवी पाचवी एकच राहिली शेवटची.
पाचवी.
पाचवीच आहे हा.
पाचवी ते ना.
का ग आणती?
अंतर पडदारा म्हणले
दुनं तर आपलं सगळीकडे या भिजायचं.
पाऊस आबाळ आहे, काढून ठेवायला
आणि तेच की सगळीकडे दुनं या.
कंस उडील,
हा?
कंस उडील.
कंस उघडीत कंस झाकायला लावा लागेल.
वाजवाय पितळ वाजवा रे, पितळ वाजवा, लग्न लागलं वाजव लवकर वाजव.
पितळी वाजव, चल पितळी वाजव, खाली उतर.
वाजव लवकर.
पितळी पितळी ते कशाने वाजव तू?
लग्न लागलं शिवमंगल म्हणलं हाताने वाजव ती टाक अक्षदा.
अक्षरा कसे
हा धर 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 धर.
वाजव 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 वाजव
हो हो हो, ह्याने वाजव, ह्याने वाजव, वाजव वाजव वाजव
वाजव वाजव वाजव.
वाजव
वाजव जोरात.
वाजव की आता नाही वाजवाय हात
वाजव की.
वाजून तरी झालं
झालं.
झालं झालं, लग्न झालं.
बरं का, वाजून तरी बस बस बस
बस आता
बस म्हणलेला ऐकू येत आहे का?
पोळी चारा आता, चला.
डोळे ते डोळे बी गेला तर कान बी बाहेर झाले तर ऐकायला मोबाईल.
ए पोळी चारा बैलाला.
बाबा ते कुकू लाव दे आधी.
कुकू हा
कोण जरा कशात तुला येतं
का फेकून देते?
दरी म्हणता इथे.
जुना मातीतच टाकलेलं आहे ती मामा. आता इकडचंच तेवढं काम आहे.
नाही निकाल.
हा निकाल निकाल
तुमचीच कपडे आहेत आता.
थोडं
धर दे बाई कुकू. हा मोबाईल. हा
पाणी बिणी आणलंय का?
मध्ये कुठे रोड?
आई काय म्हणतोय, पाणी टाकावं लागतं आधी.
टाकले का?
नको नको, काय खराब नाही झालं. काय राहत नाही तर काय नाही, त्याला वाढू झालं त्याला झालं काय.
हो बाबा, ही बैल मार मला लय वेळ.
हा पेटी बाहेर फेकली एक शिंगण.
सगळं भिजलं होत.
नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर इकडे आमची प्रतीक्षा तूप भरायचं चाललंय तिचं, बघू शकता. तूप भरायचं काम चाललंय तिचं. आणि तिथं आम्हाला अजून भगरीचं पीठ भरायचं आज दहा किलो. आमची दहा किलोची ऑर्डर आली भगरीच्या पिठाची. तर मी दाखवलं नाही का तर एवढा गोंधळ या नवरात्रीमुळं सगळ्यांचाच गोंधळ उडाला. आणि काय दाखवायचं काय ठेवायचं, तूप पण मागत्यात भगरीचं पीठ, कारण ज्यांनी ज्यांनी घेतलंय ना भगरीचं पीठ गेल्या वेळ गेल्या वर्षी त्यांनी परत परत ऑर्डरी टाकल्यात. आता आज आणि दोन तीन मुंबईच्या जवळजवळ दहा किलोची ऑर्डर आहे. आणि इथल्या आमच्या घरा जवळच्या पण एवढ्या, म्हणजे हिला एक न्यायचंय, आमच्या ह्यांना सगळ्यालाच दोन दोन किलो पाहिजे, तर सगळ्यांनाच असं मस्त पीठ आहे आपलं. चला भाकरी केलेली दाखवते तुम्हाला, भाकरी कसली झाली होती. बाय हे दूध गार करायला ठेवू.
दुधात म्हणजे गार होईल तोपर्यंत मग दुधाची पॅकिंग मारायला. ताजं दूध आलं ना, ताजं दुधाची पॅकिंग मारायला. चल गा- भाकरी आत्यांना बी आमच्या उपास असतो आणि आमच्या बाह्यांनी बी धरलाय, बघू शकता. आणि भाकरी एकदम छान अशी होती या, मऊ मऊ होती. आणखी आताच ठेवलंय का? आताच टाकली वाटतं.
आताच टाकली.
एकदम पांढरी शुभ्र.
फुगत्यात लय अगं.
हा ती काय त्यासाठी दाखवायचंय म्हणलं.
हम्म. लय फुगत्यात.
भाकरी कशी एकदम स्वच्छ केलं सगळं, अगोदर किचन पुसून घेतला का तर उपास आहे ह्या दोघांना बी. आले आले बघा, बघू शकता हे शेंगदाण्याची आपटी. कुणा कुणाला असलं बघितलं खाऊ उपास धरू वाटतो. <laughs> एवढं छान आहे बघा. आणि रात्री पण छान आत्याने बटाटा केलता आणि भगरीची भाकरी मस्त अशी केली, बघू शकता तुम्ही. भाकरी बघा तुम्ही नुसती बघा,
फुगते.
इकडून फुगायला लागली.
थोडे दाखवायचं ताटात, मला नाही सवय ते.
काटवटीत सवय ती भाकरीची, काटवट असल्यामुळं. घ्या, बघू शकता अख्खी भाकरी फुगली एकदम छान अशी मऊ आणि एकदम छान अशी लुसलुशीत भाकरी होती. या नऊ दिवसात ज्याला कोणाला ऑर्डर करायचे त्यांनी पटपट पटपट ऑर्डर टाका आणि पटकन देते मी पण. मस्त असं काय झालंय मला ते व्हिडिओ काढायलाच झाला नाही, त्यामुळं अगोदर व्हिडिओ, कारण पाऊस येतोय, कपडे धुवायचं का सगळं आपलं दसरा काढायचा, सगळ्यांनाच माहिती आहे किती सगळ्यालाच कामं असतात, त्यामुळे व्हिडिओ काढायला झाला नाही, सॉरी सगळ्यांना. तर आता व्हिडिओ बघा, आता लगेच व्हिडिओ मी टाकणार आहे. तर तुम्हाला ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची त्यांनी नक्कीच टाका. त्यासाठी तुम्हाला नुसतं पीठ दाखवून उपयोग नाही, भाकरी पण केलेली दाखवायला पाहिजे ना. एवढी छान भाकरी झाली, बघू शकता, मस्त असं भाकरी झाली. घ्या.
हे पण नाही चिरट हे पण.
बघा आणि ही भाकरी बघा, तुम्ही बघू शकता ही चिरली का भाकरी कुठं. आणि पीठ एकदम छान आणि मऊ आहे पीठ, असं बी नाही की असं मोठं पीठ आहे.
हं.
हो का, तुम्हाला हात दाखवते. असं पीठ पण किती मऊ आहे, एकदम छान असं पीठ पण आहे. अजून एक टाकायची का?
हा.
हां हा दोघांना चार करा की मग, चार करा.
बायाला दुपारी भूक लागली. हं.
पीठ आहे तिकडं, पीठ घेऊन या.